रिसोड येथील प्रसिद्ध संत श्री अमरदास बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त पालखीची आज चार सप्टेंबर रोजी दुपारी नगर प्रदक्षिणा करण्यात आली. पालखी स्थानिक अमरदास बाबा संस्थान येथून निघत अष्टभुजा देवी चौक, आसन गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवीन सराफा लाईन, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन, पंचवट मार्गाने परत मंदिरात पोहोचली. या ठिकाणी धार्मिक विधीनंतर पालखीचे समापन करण्यात आले. यावेळी पालखी मार्गावर भाविकांनी मार्गाची स्वच्छता करून रांगोळी काढून पालखीचे स्वागत केले. ठिकठिकाणी भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले. यावेळी भक्तिगीते आणि जयघोषाने शहर दुमदुमून गेले. यामध्ये पालखीत रिसोड शहराव्यतिरिक्त तालुक्यातील ग्रामीण भागातील भजनी मंडळे सहभागी झाली होती. पालखीत लहान मुले, वृद्ध महिला मोठ्या संख्येने सामील झाल्या होत्या. भजनी मंडळात महिलांचाही समावेश होता. पालखीची नगर प्रदक्षिणानंतर मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ भाविक भक्तांनी घेतला. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.